मोबाईल उभा, गडी आडवा. Thank you, thank you. स्वागत. अरे bye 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 bye, thank you, thank you, thank you. Hello, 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 hello. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. कुठे गेले होते मागाशी? होय, ठाण्याला. माझे ते हे बरं काय जवळचे माझ्या ते. Thank you. अलकाताई म्हणतात आता दिला का? आता लाईट गेली, मी इकडे खाली आलो. देतो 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 देतो. भारी आहे ब्रॅ बॅकग्राऊंड. हम्म. आणि अलकाताई म्हणतात तुमच्याकडे काय याचा प्रॉब्लेम आहे, बंद करायला लागतो. हो ना, बरोबर आहे ना. मी आले होते पुण्याला, चक्कर तुम्हाला चक्कर आली, मी काय करणार? तुला म्हणलं कमेंट करते तर तू कमेंट नाही केली. झाला का चहा पाणी? स्वातीताई जॉईन करू का? हो, स्वातीताईला जॉईन करा ना. हम्म. करा जॉईन करा त्यांना. जॉईन करा की. हम्म. कमेंट केले जाते भाऊ. ओके ओके, कमेंट केले ना. हो हो, त्या माझेला काय झालं, तीन दिवस इकडे लाईटीचा प्रॉब्लेम आहे. अलकाताई, लाईट जाते का आपल्या इकडं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय. लाईव्ह माझा चालतच नाही सरळ सरळ, सकाळचं लाईव्ह ना चालत नाही, कारण लाईट जाते त्याच्यामुळे मग इकडे तिकडे यावं लागतं, जिथं नेटवर्क आहे तिथं जावं लागतं. एक जागे असल्या ना विषय नाही, मग पुन्हा दहा मिनिटांनी लाईट येते, पुन्हा आपण तिथं जायचं असतं. त्यामुळे ना तीन दिवस झाले तोच प्रॉब्लेम चाललाय. हा ना. पूजाताई आली. पूजाताई नमस्कार हो, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार ताते भाऊ, व्हिडिओ एकच नंबर, खूप छान. स्वातीताई जाऊ नका बरं का. लाईक करा सर्वांनी, झिरो दिसते मला वर. अलकाताई, पूजाताई आणि स्वातीताई लाईक करा बरं लवकर. अलकाताई आले. अलकाताई नमस्कार हो, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी?
गुड मॉर्निंग हो, गुड मॉर्निंग योगेश दादा. Thank you. झालं का तुमचं चहा पाणी? झाला का चहा पाणी? तर ते अहो मी जेवून बसलोय. मला लवकर लागत जेवण कराय. हो. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आरतीताई नमस्कार हो. Thank you, thank you, thank you. Network नाही मला इथं. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या भव्य दिव्य मंचावर मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. स्वातीताई जेवण केलं आहे. आरतीताई म्हणतात जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का चहा नाश्ता? लाईक डन केलं, thank you. मला पण सर्वांनी लाईक करा बरं पटापट. अरे बापरे, एवढ्या लवकर जेवण. हो पूजाताई, माझा नित्यक्रमच असतो साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान माझं जेवण होणार म्हणजे होणार. हो, डायरेक्ट भाकरी भाजी काय बनवली ती भाजी, जेवाय जेवण करायचं आणि लाईव्ह चालू करायचं. हो, मला लवकर जेवायला लागत आहे. हां, कालच कालच मला टायमिंग झाला तर मला रात अकरा साडे अकरा वाजले जेवण करायला. ते होतं ना. हो हो का, जेवण बिवण ओके टंगटंगीत. हा, काम लय ओरिजिनल असतं. पूजाताई नमस्कार, लाईक डन केला आहे. संदीप दादा ना. स्वातीताई म्हणतात नमस्कार, thank you. मग आरतीताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन, thank you. Sandeep दादा म्हणतात स्वातीताई नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर आदरणीय सपनाताई आली. सपनाताई, डी पी बदलला का आपलं? हे बदलला काय? नमस्कार मंडळी, सर्वांचे स्वागत तात्या भाऊच्या लाईव्हमध्ये. Thank you. सपनाताई नमस्कार, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? जाऊ नका बरं का कोणी. आरतीताई नमस्कार नमस्कार, मला पण स्वागत. लय नाही, लाईट गेली पुन्हा गोंधळ होईल. मग ते आरतीताईंच्या लाईव्हला आहे ना माझ्या मोबाईलची चार्जिंग राहत नाही, मग त्याच्यामुळं ते कुटाने करण्यापेक्षा आहे का आपले थोडक्यात आवरणे डोक्याला शिन नाही. आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. तुम्ही जेवण करून बसले आणि आम्हाला विसरताय, झाला का चहा पाणी? <laughs> अगं बाई <laughs> तू जेवली असेल, नको सांगू. तू तशी राहू शकत नाही, काहीतरी नाश्ता तरी केला असेल. अण्णा दादा नमस्कार हो, मनापासून स्वागत. चार नंबर लाईक डन. तात्या भाऊ रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, स्वागत आहे अण्णा दादा. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अलकाताई जॉईन केला आहे. अलकाताईंला अलकाताई जॉईन केलं आहे.
अलकाताई, अलकाताईंना जॉईन केला आहे का? अलकाताई आरतीताईंना जॉईन केलं आहे असं म्हणतात बरं का. कमेंट आले थोडे. ओके, मी घेतले ओके करून चला. पूजाताई म्हणतात सपनाताई नमस्कार. अलकाताई म्हणतात लाईक डन. Thank you अलकाताई. झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे? आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. संदीप दादा म्हणतात अलकाताई आधीच सब केला आहे मी. ओके, संदीप दादांनी तुम्हाला याच्या अगोदर जॉईन केलं, गिफ्ट केलं होतं आहे. आणि गुड मॉर्निंग. अलकाताई म्हणतात ओम आता केलं. ओके ओके, मी आता केलं बरोबर. ओके, तुम्ही संदीप दादांना आत्ता गिफ्ट केलं आहे. आणि आरतीताई नमस्कार. स्वातीताई म्हणतात अण्णा साहेब दादा म्हणतात रामकृष्ण हरी. आरतीताई. सत्या म्हणतात संदीप दादा नमस्कार. पूजाताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई, मनापासून स्वागत. पूजाताईंचे व्हिडिओ मी बघितले, खूप छान आहे बरं का, मस्त, सुपर सुपर सुपर. हो दादा आहे का? हो दादा आहे की. ओके ओके, जॉईंट आहे ना. ओके, आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. सर्वांचे व्हिडिओ खूप छान आहे. आरतीताईंचा एक व्हिडिओ आलेला आहे, कोणता? रात्री नाही का तुम्हाला सांगितलं? हो पूजाताई कसं आहे व्हिडिओ? मग काल कमेंट केले तुमच्या व्हिडिओला ना? नाही काल ना रात्री केले का काय? हम्म पूजाताई असता सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you thank you आरतीताई नमस्कार नमस्कार नमस्कार. मी आता पोहे खाल्ले. हा तू नाही तशी राहणार उपाशी गे, तू उपाशी नाही राहू शकत, खाल्ल्याशिवाय राहणार नाही. हम्म तू म्हणशील लाईव्ह एक वेळेला कमी असू दे, पण पहिले खायला पाहिजे. हम्म खाऊन पिऊन मस्त राहा, सुखी राहा, समाधानी राहा. रात्री बनवला दादा व्हिडिओ हो ना? हा एकच नंबर, एकच नंबर व्हिडिओ हो अलकाताई. आणि टायमिंगला सोडत जा बरं का पूजाताई, त्याला टायमिंग टायमिंगला सोडा, यूज येतील चांगले. अलकाताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. अलकाताई मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अण्णा दादा, अलकाताई, स्वातीताई, आरतीताई, आपल्या अलकाताई thank you. समजा यूट्यूबच्या बुलंद मुलुक मैदानी तोप आहे. Thank you. बापरे शिरा पोहे, मग शिरा पोहे म्हणजे काय तुम्ही कमी वाटलं का तुम्हाला? अहो शिरा खा आणि स्वस्त राहा. आरतीताई, अश्विनीताईंची तब्येत बरी आहे का नाही काय नाही? अण्णा दादा नमस्कार. संदीप दादा म्हणतो thank you thank you. किती वाजता लाईव्ह किती वाजता लाईव्ह घेणार आहे म्हणलं. Thank you साठी धन्यवाद. आरतीताई म्हणतात साहेब जॉईन केलं बरं का. अण्णा दादा तुम्हाला ताईंनी जॉईन केले. अलकाताईंनी चहा घेतल्याबद्दल धन्यवाद, आणल्याबद्दल धन्यवाद. Thank you अलकाताई, रिटर्न करा. हम्म अण्णा दादा करा अलकाताईंना, आता नका करा, थोड्या वेळाने करा. आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मॅडम कुठे गेली मॅडम? हो स्वाती मॅडम खाली या. किती वाजता लाईव्ह घेणार आहे? आणि आरतीताईंच्या लाईव्हला दोन वाजता या बरं का. आशुताई नाही आली का? तेच मी म्हटलं ना, आजारी आहे वाटतंय ना तिथे, काय तब्येत, डॉक्टर का जाणार होते इथे.
स्वाती मॅडम खाली या. आरती ताईंच्या लाईव्हला दोन वाजता या बरं का. आपण जाऊ स्वातीच्या लाईव्हला. छान स्वभाव आहे, मला तर पटला आहे भाऊ. आशू आजारी आहे हो ना. डॉक्टर क जाणार होती, बोलली नव्हती का रात्री आपल्याला? हो ना, येतील ना तर येतील ना. Okay okay okay. ती नसल्यावर करमत नाही मला बी. अलकाताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बरं दादा, बरं का आरती ताईंच्या लाईव्हला दोन वाजता ये. तुझा लाईव्ह किती वाजता चालू करणार आहे मी आरती ताईंना सांगतो यायला, कारण ते कामावून येतात बघ. दोन वाजता ती कामावून येते, एक वाजता येते, दोन वाजता लाईव्ह असतो. तुझा लाईव्ह किती वाजता असतो बरं सांग बरं. सहा नंबर लाईट डन केले आहे. अलकाताई केली का बघा. अरे बापरे, अशी लाडकी बहीण झाली सगळ्यांची, बरोबर आहे ना. आणि माझी एक लाडकी बहीण इथं आहे ना, पाटील. हम्म, स्वाती लाडकी बहीण आहे माझी एक. मी दहा वाजता चालू करणार. बरं बरं, कर कर दहा वाजता कर चालू. लय वेळ घेऊ नको रे, एक चाळीस मिनटं किंवा एक तास लाईव्ह घे. लई ना फापट पसारा लाईव्ह बसू नको कवर बी. काय होतं, उपयोग नाही होतो. क किती वेळ लाईव्ह घेतलं ना याला किंमत नसती. तुम्हाला कमी वेळामध्ये किती वाज टाईम भेटला ना याला किंमत असती. तू सारा गावभर पसारा हरभरा बरडीत नको बसू. चाळीस मिनटं किंवा एक तास घे. एक तासाच्या पुढे लाईव्ह कोणी घेऊच नको. तुला सांगतो, कोणाला घ्यायची त्यांना घेऊन दे, पण तू नको घेऊ. एक तासाच्या आतमध्ये आवरलं पाहिजे. काय दोन तास कवर बरडीत बसले तरी काय फायदा आहे त्याचा. प्रभाकर दादा नमस्कार हो, स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. शिरूर तालुक्याची बुलंद तोप, यूट्यूबमधले एक आदर्श व्यक्तिमत्व, हजारोच्या त्यांच्या मनामध्ये आदर्श स्थान असलेले एक नामांकित सुप्रसिद्ध असे यूट्यूबवर आमचे जीवलग मित्र, दोस्तीच्या दुनियातील राजा म्हणतात ते भाऊ. धन्यवाद, मनापासून स्वागत प्रभाकर दादा. जुन्नरचे गौरवशाली व्यक्तिमत्व आणि पुणे जिल्ह्याची एक मुलूक मैदानी तोप आदरणीय प्रभाकर दादा लाईव्ह सभेमध्ये ये. प्रभाकर मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भीम आणि जय संविधान. Thank you. अन्नदादा म्हणतात स्वातीताई आम्ही लिंबाच्या झाडाखाली राहतो, लिंबाच्या झाडावर राहतो. <laughs> राहू द्या, कुठं तरी राहतात ना. पण ते भाऊ आपणाला प्रभाकर भाऊकडून मानाचा, सन्मानाचा, स्नेहाचा, प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा नमस्कार. नक्कीच प्रभाकर दादा, रात्री मॅसेज आला होता तुमचा, माझी लाईव्ह चालू होती त्याच्यामुळे मला काय यायला वेळ भेटला नाही, तर दिलगिरी व्यक्त करतो बरं का. सॉरी बोलतो, दिलगिरी व्यक्त करतो. आज लाईव्ह जर घेत असेल तर नक्की आज येईल शंभर टक्के. पण रात्री माझी लाईव्ह चालू होती त्यामुळे मला लाईव्हमध्ये मला ती कमेंट आली का प्रभाकर दादांचा लाईव्ह चालू झाला आहे म्हणून, पण माझी लाईव्ह चालू असल्यामुळे मला येता आलं नाही. प्रभाकर दादा सॉरी, दिलगिरी व्यक्त करतो.
याबद्दल बरं का. राग म्हणू नये. संदीप दादा असतात. मला पण स्वागत. प्रभाकर दादा मला सात नंबर लाईक डन केली. प्रभाकर दादा नमस्कार. आज जर घेतले तर नक्की येईन. आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. संदीप भाऊ नमस्कार. प्रभाकर दादा सपोर्टिंगसाठी धन्यवाद. Thank you Sandeep दादा. प्रभाकर दादा चहा नाश्ता झाला का? Thank you Prabhakar दादा. तुम्ही आले का तिथं लग्नाला? सोडलं का तुम्हाला आणून तिथं? Thank you. काळजी. आणि किती वाजता निघणार आहे तिथून? कमेंटमध्ये सांगा किती वाजता लग्न आहे ते. हो, चहा पाणी झालाय. Okay, thank you. तुम्हाला आणून सोडलं का तिथं त्यांनी? मेवण्याने आणून सोडलं का? ओ झर गणपती येऊन गेलो. हो का? ओ झर गणपतीला येऊन गेलो. ओ झर लेनेंद्रीला का? मग संदीप दादा, प्रभाकर दादा तिथंच थांब राहतात ना. हम्म लेनेंद्री पशी. हम्म thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. Kawade Patil. हा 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 आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. हो, बारा वाजता आहे. हो का? बारा वाजता आहे का? बर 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 बर, चालतंय. बारा वाजता लग्न आहे का? Okay okay. काही हरकत नाही तात्या भाऊ. जो आयोग उसका भी मला जो ना आएगा उसका भी भला. ओके ओके, नक्कीच. मला मेसेज आला होता. अन्नदादा सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मला मेसेज आला होता, पण माझ्या लाईव्ह चालू होता, त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो बरं का. मला नाही वेळ वेळ भेटला. आज शंभर टक्के येईन. बारा वाजता आहे. अण्णा दादा सपोर्टिंगसाठी धन्यवाद. आम्ही निघतोय आता. हो का? तुम्ही तिथून निघताय का आता? तुम्हाला सोडवणार आहे का तिथं? Okay okay okay. मेवण्याला नमस्कार सांगा माझा. नमस्कार नमस्कार नमस्कार. आदरणीय आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कवडे आहेत ओझरमध्ये. बरोबर आहे, ओझरमध्ये आहे. नंद्रेला राहतात तिथं जवळ. शिवनेरीची एक बुलंद तोप आणि गौरवशाली व्यक्तिमत्व, आदरणीय प्रेमळ स्वभाव असे प्रभाकर दादा आहे. प्रभाकर दादा म्हणतात बाय बाय, thank you. मित्र आहे माझे. Okay okay. अहो आपला संपर्क लय मोठा जनसमुदाय आहे संदीप दादा. फक्त तुम्ही नातं काढलं ना तर आप मा माझं सुद्धा नातं तिथपर्यंत येईन. जर काढलं नातं, जर काढलं तर. पण ओळख महत्वाची आहे. ओळख जर नसेल तर मग निघू शकत नाही. एकमेकांना एकमेकांनी सांगितलं पाहिजे, माझे इथं पाहुणे आहे, माझे तिथं पाहुणे आहे. नक्की त्या पाहुण्याच्या पाहुण्यांनी पाहुण्याच्या पाहुण्यांनी कुठंतरी आपला आहे ना धागा दोरा मोठा लागतो बरं का, आहे का नाही? मग कुठंतरी धागा दोरा आपला लागतोच. माझे पाहुणे असतील, त्या पाहुण्याचे पाहुण्याचे पाहुणे तुम्ही असणार, म्हणजे आपला धागा लय मोठा आहे अन्नदादा, आहे का नाही? अन्नदादा सुद्धा माझे पाहुणेच आहे. अन्नदादांचा धागा कोणी इकून जर ला हे केला तर अन्नदादा सुद्धा माझ्या लांबून कुठून तर पाहुणेच आहे माझे अन्नदादा. तसेच लक्ष्मण दादा सुद्धा पर आली हे दिली तिथं आली. धन्यवाद. बरोबर लक्ष्मण दादांचा सुद्धा तिथपर्यंत धागा फिरतोय, पण माणसाची ओळख जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काय कळत नाही. बरोबर आहे का नाही? लक्ष्मण दादा आलेले आहे. लक्ष्मण दादा झाला का चहा पाणी? Thank you. बरं आहे ना ते? हो अण्णा दादा एकदम बरं झकास. तुमचा तुमचा पाठी तुमच्यासारखी पा माणसं माझ्या पाठीमागे जर असल्यावर मला काय कशाची हे हो, आहे का नाही? परमेश्वराची कृपा, तुमचा आशीर्वाद, आशीर्वाद पाहिजे ना आपल्या युट्यूब फॅमिलीचा सर्वांच्या. नक्की शंभर टक्के बरं आहे ते. हो बरं बरं बरं. हो बरं म्हणायचं आणि चालायचं अण्णा दादा. दिवस उगावला. हा उद्याचा दिवस कसा जाईन याची काळजी नाही करायची, आजचा दिवस कसा जाईन हे पाहायचं. उद्या काय होईल, उद्या जग बुडत आहे का काय होतंय? <laughs> आणि जग बुडणार आहे अण्णा दादा एका दिवशी बघा. हे ह्या ज्या या भूमीवर आहे का एवढे अत्याचार चालले, एवढे बलात्कार चालल्यात, एवढे लोकसंख्या वाढली, कोण कधी मरते, कोण कधी काय होतंय, किती घटना घडत्यात, बेसुमार चाललाय नसता. कोण काय करतंय, कोण काय करतंय, सैरावैरा झालेली ही दुनिया. आणि ही एक दिवस आहे का अख्खी नाश पावणार आहे अण्णादादा, पण कधी नाश पावणार आहे हे सांगता येणार नाही. पण नक्की एक ना एक दिवस आहे ना ही दुनिया आहे का या दुनिया आहे ना डायरेक्ट आहे ना बुडणार आहे. हो आजचा दिवस जगून घ्या मस्त. बरोबर आहे. आजचा उद्याचं नाही बघायचं काय आहे. आज आपल्याला का आज आपण कसं हे करतो याला किंमत आहे. उद्या आपण दिवस मावळाच्या अगोदर जातोय वर का कुठं जातोय काय होतंय आपल्याला सांगता येणार नाही का? कारण दे कसं आहे, हा माणूस हा पाण्याचा बुडबुडा आहे, पाण्याच्या बुडबुड्यासारखा आहे. कधी आपल्याला काय होईल, ठेस लागली तरी माणूस मरतंय तुम्हाला सांगतो. हा माणसाला काय लागत आहे मरायला सांगा बरं? पहिल्यासारखं जीवन राहिले का आता? आणि पहिल्यासारखं कडधान्य अन्न राहिले का? हा पहिलं गावरान अन्न होतं, पहिले लो- माणसं शंभर शंभर वर्ष जगायची, एकशे पाच, सव्वाशे वर्ष, ऐंशी नव्वद. अहो आता पन्नाशी लई झाली. आणि ठेव ठेवते मी, मला सारखा सारखा मोबाईल बंद करायला लागतो. मी ठेवते, सारखा मोबाईल मला बंद करावा लागतो, कमेंट करता येत नाही. ठेवते मी आता, कस्टमर आहेत माझे. हो का अलका ताई? सुषमा ताई आलेला आहे. ताई साहेब नमस्कार हो, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार ताई. आणि ताई साहेब माझ्याकडून तुम्हाला मनापासून स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी? सुषमा ताई स्वागत. माझ्या वहिनीकडून नमस्कार. माझ्या वहिनीकडून आहे, तुमच्या वहिनीकडून तुम्हाला नमस्कार. <laughs> माझी कायची वहिनी हो, तुमची वहिनी आहे. आरती ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मला उद्या कोणी बघितलं हे उद्याचं कोण नाही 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 उद्याचा विचार सुद्धा करायचा नाही. तर जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज काय चालू घडी खरी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मिनिटाचा भरोसा नाही, नाही ना, खरंच नाही. दहा मिनिटासाठी टायमिंग सांगू शकत नाही माणूस कधी जाणार. हो मरण अटळ आहे, कधी जाईन सांगता येणार नाही. त्यामुळं आजचा दिवस कसा आहे ते पाहायचं, उद्याचं उद्या बघू.
उद्याचं उद्या बघू. आणि कोणी कमवून ठेव खाणारी बी सरळ पाहिजे ना. कमवून ठेवायला ठीक आहे, बरोबर आपण ठेवतोच ना, आपण जन्माला आलोय, आपण आपण कमवून ठेवतो, पण ते खाणारे मागले नीट पाहिजे ना. त्यांना लय कमवून जर ठेवलं तर त्यांना लय उता येतो, त्यांना बी कष्टाची जाणीव नको का थोडी, आहे का नाही? मग ज्यांची बघा, ज्यांनी कमवून ठेवले का त्यांची पोरं बघितली ना कशी आहे, आहे का सरळ, आहे का त्यांची पोर, आहे का सरळ? बंगलं बांधलं तर त्या बंगल्यात राहा राहायला सुद्धा माणूस शिल्लक नाही राहिलं. हां, ज्याचा साखर कारखाना तर त्या त्याला डायबिटीज आहे. काय मरायची का ती साखर नशी बघायची का? झालं का चहा पाणी? Thank you. हो, जेवण झालं माझं. आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. सुषमाताई नमस्कार. संदीप दादा म्हणतात सुषमाताई हसतात, बरोबर आहे का नाही? ज्या साखर कारखान्याचा डायरेक्टर आहे त्याला डायबिटीज आहे. ती साखर काय आहे नुसतं बघायची नुसती, खायला आहे का? आणि जे गोरगरीब आहे त्यांना नाही साखर द्यायची. हां, जे गोरगरीब आहे त्यांना नाही द्यायची. हम्म, त्यांना द्यायची पण मागली उरल्या सुरलेली पार, आहे का नाही? जे आता हां, सगळ्यांना नमस्कार केला सुषमाताईंनी. स्वातीताई म्हणतात दादा मी वन आहे, घरातले कामे करून घेते, प्रचारवाले येतात घरी. हा का? बरं बरं बरं. तेच मी म्हणलं तुझी कमेंट काय मला दिसली नाही. मग मी आहे ना सगळ्यांचा चहा नाश्ता झाला आहे का? ओके ओके, चहा नाश्ता झाला आहे सगळ्यांचा. आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान. आणि अन्नदादा म्हणतात कामाच्या पुढे मरायला कामाच्या पुढे मरायला टाइम नाही त्याचे भाऊ. ते दिसलेले काम कोण करेल मरून गेल्यावर. अण्णा दादा, आपलं लक्ष्मण दादा, कामत काम म्हणा राम राम परमेश्वराचे आहे, जे त्याची दोरी सुटली तो जाणारच आहे, लक्षात ठेवा. पण काम तर काम म्हणा राम राम, परमेश्वराचं नामन चिंतन करा, तोच तारणारा तोच धरणारा आहे. आपल्या हातात आहे का मरण, सांगा बरं. लाईक नंबर सात नंबर लाईक डन केले, thank you. आरतीताई सपनीसाठी धन्यवाद. आपल्या हातात जर मरण जर असतं तर आपण म्हणलं असतो राहून द्या, अजून आपल्याला पाच वर्षे राहून द्या, देवा तुला एवढे एवढे पैसे देतो. वशिला लावला असता देवाला, म्हणले असं पाच वर्ष मला राहून द्या, पुढे एक पा पंचवार्षिक करून द्या आणि मग मला वाटलंच घालव. पण सुट्टी नाही दादा, मी नाही इतक्या लवकर मरणार. <laughs> मला असं खूप <laughs> जगायचं आहे. मी आताच नवीन मो फोन घेतला. <laughs> तू नाही मरत झाली काय नको टेन्शन. अहो, आले देवाजीच्या मनात येते, कोणाचे चाले ना. हं? करता धरता तो आहे. आणि फक्त नामस्मरण करायचं आणि चांगलं राहायचं, चांगलं जगायचं. नक्कीच परमेश्वर आहे ना आपल्या पाठीमागं सदैव उभा असतो. सत्य सोडायचं नाही. मानवा तू सत्य नीती सोडू नको रे, उपकार आई बापाचे.
नको रे मानवा तू सत्य नीती सोडू नको रे. मला नवीन फोनमध्ये खूप छान छान रील्स बनायचे आहे. <laughs> Thank you. बनव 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 बनव. तू काय टेन्शन घेऊ नको, मी त्या पाठीमागं आहे सपोर्ट करायला, काही टेन्शन नाही. रील्स बनवा, मस्तपैकी राहा, मस्त राहा, छान छान रील्स बनवा, व्हिडिओ बनवा, छान छान लाईव्ह घ्या. हे क्षेत्र खूप छान आहे बरं का, एकदम मनमुराद आहे. माणसाचं ह्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण काम जर केलं तर त्या माणसाची किंमतच खरं आहे, हे लक्षात ठेवा. कारण ज्या वेळेला मी ह्या क्षेत्रामध्ये नव्हतो त्यावेळेला पर पोझिशन माझं, आणि ज्या वेळेला मी वाय टीमध्ये ह्या यूट्यूबमध्ये आलो त्यावेळेला माझं वजन बा म्हणजे वजन नाही, अंगाचं वजन नाही, माझ्या व्हिडिओचं वजन, माझ्या चॅनलचं वजन, चार माणसामध्ये मला होणारी माझी वालवेलना समाजामध्ये किंमत वाढली ना. यूट्यूबचा माणूस म्हणले जोक वाटलं का? एवढं सोपं नाही. तर त्या काय वरखडले आहे हो बिबट्या ओरडला का? नाही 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 नाही, दिवसा नाही येत बिबट्या. आरती ताई thank you, मनापासून स्वागत. हो, वजन नाही, माझ्या अंगाचं माझ्या शरीराचं वजन नाही वाढलं, पण जे गावा गावाजवळ जे आपल्या विविध कार्यक्रम असतात तिथं नेहमीच पुढाकार असतो ना आपला. अजून फोन करतात, म्हणजे कार्यक्रम येतात दादा यायलाच पाहिजे तुम्ही. म्हणजे माणसाची हे वाढलं का नाही, पोच वाढली का नाही सांगा बरं. मग मेल्यानंतर काय स्वर्गात <laughs> मेल्यानंतर काय स्वर्गात रील बनवून पाठवू का तुम्ही? लाईक कमेंट करणार असाल तर लवकर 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 सर्वात जाऊन स्वर्गातून रील बनवते अप्सरासोबत. रील नको बनव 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 इकडे बनव, खाली बनव तू रील माझा पटापट पूजा चालू ठेवा. बरं ठेवतो. ऐक तू कमेंट कर माझ्या व्हिडिओला एक आता. माझ्या व्हिडिओला आहे ना, आताच्या व्हिडिओला भीम जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you, मनापासून स्वागत. तो हसायला लावलं मला आज, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हा अप्सरा सोबत रील काढ. हम्म. इंद्र पडली भग चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. हे की नाही? इंद्र पडली भग चंद्र झाला काळा. चंद्र इंद्र सुद्धा काय सरळ नव्हता. <laughs> इंद्रासारखा माणूस इंद्रच. इंद्र काय करीन सांगता येत नव्हता, आहे का नाही? माणूस करीन याच्यात काय नवल आहे हो. माणसाने हा बरोबर आहे का नाही? देवामध्ये काय होत नव्हतं का? अहो इंद्र सुद्धा लय प्रेम हे होता. इंद्राच्या कमी नादी नका लागू तुम्ही. इंद्र वाचा, इंद्र पडली भग चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. मग इंद्र पडली भग चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. नारद मुनी सुद्धा काय काय कमी होते का? श्रीकृष्णाच्या एकदा महालामध्ये गेले ते आणि म्हणले, श्रीकृष्णा मला तुझी बायको लागती. म्हणले तुला मला मला बायको लागती म्हणले तुला एवढे एकशे एकशे आठ ना एकशे सहा होत्या, सहा एकशे सहा बायका आणि दोन त्या दोघींची नावं वेगवेगळी थोडी बरं का. मला नको का? देव म्हणले अरे काय नारदा, हा तुला कधी नाही म्हणलं का मी? सांग, माझी बायको द्यायला तुला कवा नाही म्हणलंय का? जा ना घेऊन. अरे नारद हसायला लागला. अरे बापरे, म्हणला देव देव आज खुश झाले बा, माया खुश झालेले. म्हणला जिथं मी नसेल तर जायचं. नारद सुटला पळत. आता नारद सुटला पळत. आता भगवंताचे अनेक रूप आहे तुम्हाला सांगतो. जिथं जावा तिथं श्रीकृष्ण, जिथं जावा तिथं श्रीकृष्ण, जिथं जावा तिथं श्रीकृष्ण. नारद दमलं नारद आणि नारद मुनी आले आणि देवाच्या पाया पडायला आले. म्हणले देवा बघा तुझी एवढी अनेक रूपे आहे. देव म्हणला कळलं ना नारदा मी कोण आहे? <laughs> चंद्र पडली भग चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. तसंच आहे सातवा अवतार रामाचा, आठवा अवतार. भक्ती कुणाची करा, कोणत्या देवाची करा, पण परमेश्वर तिथून एकच आहे. धन्यवाद सुषमाताई, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अर्चनाताई आलेला तात्या भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आठ नंबर लाईक डन केला आहे. अर्चनाताई झाला का चहा पाणी? सरलाताईंच्या लाईव्हला आले नाही तात्या भाऊ तुम्ही, रात्री नाही आलो मी. धन्यवाद सुषमाताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. यांनी आलं म्हटलंय. आणि असा असा प्र हे झाला प्रसंग झाला. मग माणसामध्ये का नाही व्हावं सांगा बरं? प्रेम नाती झालीच पाहिजे. प्रेम काय का प्रेम काय सोपं वाटतं का तुम्हाला? प्रेम करावे खुशाल दोघ, जीवाची पर्वा न कसली, अग जीवाची ऐशी ती कैसी, जीव लगा राजसा ये ना ये ना. अग प्रेम करावे खुशाल दोघ, खुशाल जीवाची अग जीवाची ऐशी ते कैसी. चला लाईक करा, कमेंट करा.
लाईट आली. Thank you. Light आली बरं का. आपण जाऊया घरी. कारण मोबाईलची चार्जिंग जर संपली ना तर मग लय कुठाने होतात. हम्म.